नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ह्या प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्रथम सत्र परीक्षेची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या उपलब्ध होतील. त्याशिवाय आपल्याला एखाद्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी असेल, ती मिळत नसेल तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, पुढील उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. 1. चूक की बरोबर ते लिहा. बल बरोबर वस्तुमान गुणिले वेग. चूक. उत्तर पण तुम्हाला याच ठिकाणी सांगण्यात येत आहेत, व्यवस्थित ऐका आणि पहा. दुसरं, गटात न बसणारा वेगळा शब्द ओळखून लिहा. कार्य, ऊर्जा, शक्ती आणि बल. त्यामध्ये शक्ती हा शब्द गटात बसत नाही. तिसरं, नाव लिहा. कुलोममध्ये व्यक्त केली जाणारी भौतिक राशी ती आहे विद्युत प्रभार. 4. सहसंबंध लिहा. Calcium Ca, cadmium Cd. अधातूचे ऑक्साईड आम्लारी CO2 plus NaON plus पाणी. ब. खालील प्रश्नांच्या दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधान पुन्हा लिहा 5 गुणांसाठी. 1. H3PO4 सौम्य आम्ल. रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. दुसरं, 3 मोल कार्बनचे वजन 48 ग्रॅम आहे. 3. जर 30 व 60 या दोन रोधांची समांतर जोडणी केली तर त्याचा परिणाम रोध 90 असेल. चौथं, कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा रूपांतरित व्हावी लागते. 5. 0.5 kg वस्तुमानाच्या वस्तूवर 2 N बल लावल्यास त्या वस्तूत 4 ms वर्ग त्वरण निर्माण होईल.
पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणतेही 5 उपप्रश्न सोडवा 10 गुणांसाठी. 1. फरक स्पष्ट करा, चाल आणि वेग. दुसरं, 1 किलोग्रॅम वस्तुमान असलेली वस्तू जमिनीपासून h एवढ्या उंचीवर नेण्यास 49 जे ऊर्जा लागल्यास एचची किंमत काढा. 2 गुणिले 1/0.5 ZA. तिसरं, बायकार्बोनेटची तांबे व लोह या मूलद्रव्यांची संज्ञा अनुक्रमे लिहा. 4. विद्युत परिपथामध्ये जोडल्या जाणाऱ्या विद्युत चिन्हाचे नाव लिहा. ॲमीटर आणि विद्युत घट. पाचवं, सौम्य आम्ल म्हणजे काय, त्याची 2 उदाहरणे द्या. सहावं, पुढील रासायनिक अभिक्रियेत काय घडते ते संतुलित समीकरण देऊन स्पष्ट करा. 7. 1 ग्रॅम रेणू पाण्यामध्ये पाण्याचे किती रेणू असतात? त्यानंतर प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणतेही 5 उपप्रश्न सोडवा. 1. जडत्व म्हणजे काय व जडत्वाच्या 3 प्रकारांची नावे लिहा. दुसरं, रवीने एका पुस्तकाला 10 N इतके बल लावले असता त्या पुस्तकाचे बलाच्या दिशेने 30 सेमी इतके विस्थापन झाले तर रवीने केलेले कार्य काढा. तिसरं, ऊर्जेच्या विविध प्रकारांचे परस्परांचे रूपांतर करता येते हे दाखवणारी प्रारूप आकृती काढा. पदार्थाची रोधकता काढण्याचे सूत्र मिळवा. या पद्धतीने 5 उपप्रश्न सोडवायचे 15 गुणांसाठी. पुढचा प्रश्न, सोडियम सल्फेट संयुगाची रासायनिक सूत्रे तयार करण्याच्या पायऱ्या लिहा. सहावं, तक्ता पूर्ण करा. बघा, या पद्धतीने तो तक्ता पूर्ण करायचा आहे. आम्लारी, कॅटायन, ॲनायन. सातवा प्रश्न, द्रावणाचे सामू मोजण्यासाठी कोणत्या पद्धती वापरतात? त्यानंतर प्रश्न चौथा, पुढीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. 1. रोधाची समांतर जोडणी केली असता परिणामी रोध मिळवण्यासाठीचे सूत्र मिळवा. विद्युत परिपथाची आकृती काढा. दुसरं, ऊर्जेच्या विविध रूपांचे परस्परांचे परस्परातील रूपांतर करता येते याचे कोणतीही 3 उदाहरणे स्पष्ट करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1ची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. यानंतर आपण सेमीच्या विद्यार्थ्यांची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1चे क्वेश्चन पेपर आपण अभ्यासणार आहोत.
त्यासाठी मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास धन्यवाद. Thank you.